नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम dhanlaxmi_krushi_kendra या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी आहे ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज मी एक प्रयोग करायला सांगणार आहे. हा प्रयोग आपल्या शेतामध्ये निश्चित करा. आपल्याकडं हराळ, लवाळा व इतर प्रकारचा तण जर आपल्या शेतामध्ये जास्त उद्भवत असेल, परेशान करत असेल, कुठल्याही तणनाशकांनी जात नसेल मुळापासून, तर एक प्रयोग तुम्हाला मी करायला सांगणार. हा प्रयोग निश्चित आपल्या शेतामध्ये तुम्ही करा, तुम्हाला याच्यापासून चांगला फायदा होईल, चांगले रिझल्ट भेटतील. शेतकरी मित्रांनो, हे आहे सुमिटोमो कंपनीचं नारा, याच्यामध्ये ग्लायफोसेट आहे 54%. हे आहे बेस्ट ॲग्रो कंपनीचं गोस्ट नावाचं ग्लायफोसेट, याच्यामध्ये 41% ग्लायफोसेट आहे. त्याच्यानंतर हे आहे सर्वांचा परिचित ब्रँड म्हणजे roundup बायर कंपनीचं, याच्यामध्येही 41% ग्लायफोसेट आहे. याचं एक स्पीड roundup नावाचं एक roundup येतं, त्याच्यामध्ये 54% ग्लायफोसेट आहे. हे आहे सुमिटोमोचं sumimax, हे प्री इमर्जन्सी तणनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये हराळ, लवाळा इतर प्रकारचा तण असेल तर तुम्ही ह्या तिन्हीपैकी कुठलंही 200 ml 15 litre पंपाला, या तिन्हीपैकी कुठलंही औषध एक 200 ml 15 litre पंपाला घ्या. त्याचबरोबर त्याच्यासोबत 5 ml sumimax जर वापरलं तर तुम्हाला लवाळा असो, हराळ असो, बाकीचे इतर सर्व प्रकारचे तण असो, याच्यापासून तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. लवाळा असेल तर लवाळा गाठीपासून जाईल, हराळ असेल तर हराळ मुळापासून जाईल, इतर तण असतील तर सगळे मुळापासून नष्ट होतील. तुम्ही हा प्रयोग आपल्या शेतामध्ये एक वेळेस नक्की करून बघा, रिझल्ट 100% येतील, तुम्हाला अशी खात्री देतो. व याच्या अगोदर कोणी जर शेतकरी मित्राने हा प्रयोग जर केला असेल तर जरूर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा जे रिझल्ट. आणि इथून पुढे जोही शेतकरी हा प्रयोग करील त्यांनी सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये ह्याचे फायदे आम्हाला रिझल्ट आलेला आम्हाला नक्की कळवा. शेतकरी मित्रांनो, असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मी शेअर करत जाईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं ते कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.